तळोदा येथे बसचा भीषण अपघात, 40 विद्यार्थिनी जखमी तर 5 गंभीर. तळोदा शहराजवळील भवर गावाच्या पुढे रस्त्यावर विद्यार्थिनींनी भरलेली ST महामंडळाची बस पलटी होऊन मोठा अपघात झाला आहे. सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही, मात्र 35 ते 40 विद्यार्थिनी जखमी झाल्या असून त्यापैकी 5 जणांची प्रकृती गंभीर आहे. अपघातानंतर गावकऱ्यांनी आणि लोकप्रतिनिधींनी तात्काळ मदत कार्य सुरू केले आहे. तळोदा शहरापासून अवघ्या 3 किलोमीटर अंतरावर असलेल्या भवर गावाच्या पुढे सोमावल वाल्हेरी गणेश बुधावल कडून येणाऱ्या विद्यार्थिनींनी भरलेली ST महामंडळाची बस पलटी झाली. हा अपघात चालकाचे नियंत्रण सुटल्यामुळे घडला. बस पलटी होताच विद्यार्थिनींनी आरडाओरड सुरू केली आणि परिसरात एकच गोंधळ उडाला. ही बस रोजप्रमाणे विद्यार्थ्यांना तळोदा येथील शाळा व महाविद्यालयात शिक्षणासाठी घेऊन येत होती. मात्र रस्त्यावर चालकाचे नियंत्रण सुटल्यामुळे बस रस्त्याच्या कडेला पलटी झाली. घटनेनंतर भवरगावचे सरपंच चिंगा पाडवी व ग्रामस्थांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेत मदतकार्य सुरू केले. या अपघातात सुमारे 35 ते 40 विद्यार्थिनी जखमी झाल्या असून त्यापैकी 5 जणांची प्रकृती गंभीर आहे. गंभीर जखमींना तातडीने खाजगी रुग्णालयात तर इतरांना उपजिल्हा रुग्णालयात तळोदा येथे दाखल करण्यात आले आहे. अपघाताची माहिती मिळताच शहादा तळोदा विधानसभा मतदारसंघाचे आमदार राजेश पाडवी यांनी घटनास्थळी धाव घेतली असून त्यांनी रुग्णालयात तातडीने उपचार सुरू करण्याचे आदेश दिले आणि जखमींना वेळीच उपचार मिळावेत यासाठी प्रशासनाशी समन्वय साधला. त्यांनी दिलेल्या तत्परतेमुळे अनेकांना वेळेवर उपचार मिळाले आणि माणुसकीचे दर्शन घडले आहे. घटनेची माहिती मिळताच शहराध्यक्ष गौरव वाणी, किरण सूर्यवंशी, योगेश मराठे आणि आगार प्रमुख मोरे घटनास्थळी पोहोचले. 108 क्रमांक रुग्णवाहिकेचे पायलट कल्पेश पावरा यांनी तात्काळ जखमी विद्यार्थिनींना रुग्णालयात पोहोचवले. डॉक्टर विजय पाटील यांच्या पथकाकडून उपचार सुरू आहेत. अपघाताची बातमी समजताच शाळा आणि महाविद्यालयातील शिक्षक व गुरुजनांचे मन हेलावून गेले असून पालकांमध्येही चिंता व्यक्त होत आहे.
आज रोजी वाल्हेरीहून तळोद्यात सुटणारी मानव विकासची विद्यार्थी विद्यार्थिनींना घेऊन शाळेत कॉलेजला घेऊन जाणारी बस सकाळी 6 वाजता वाल्हेरीहून सुटली आणि विद्यार्थ्यांना रस्त्यात घेत ती भवर गावाजवळ आली आणि त्या ठिकाणी अपघात होऊन ती पलटी झाली. त्याच्यामध्ये जवळपास विद्यार्थिनींची संख्या जास्त होती. त्या सर्वांना ते स्थानिक लोक आणि आमचे काही कार्यकर्ते आहेत तिथं, त्यांनी त्यांना रिक्षामध्ये आणि प्रायव्हेट गाड्यांमध्ये बसवून त्यांना सिव्हिल हॉस्पिटल तळोदा इथे आणलं. त्या ठिकाणी मी देखील आलो. त्या ठिकाणी सर्वच त्यांच्या नातेवाईकांना कळल्यानंतर ते देखील त्या ठिकाणी आले. आपले सामाजिक कार्यकर्ते सर्व त्या ठिकाणी आले, पत्रकार बंधू त्या ठिकाणी आले. सर्वांनी त्या ठिकाणी त्यांना नातेवाईकांनाही त्यांची स्वामी समजूत घातली आणि तो जो अपघातामुळे ज्या मुली होत्या त्या घाबरून गेल्या होत्या, एक ट्रॉमा त्या ठिकाणी होता. त्यांना आम्ही त्या ठिकाणी डॉक्टरांच्या मदतीनं जास्तीचे डॉक्टर त्या ठिकाणी तात्काळ बोलवून घेतले, त्यांच्यावर उपचार केले. ज्यांची दुखापत आहे त्यांना त्या ठिकाणी एक्सरे करण्याचं काम सुरू आहे आणि खाजगी दवाखान्यात नेऊन आम्ही एक्सरे करून घेतो आहे आणि ज्या मुली चांगल्या आहेत त्यांना आता घरी जाऊ देतो आहे. जवळपास 70 एक मुली त्या ठिकाणी होत्या. आता उपचार त्या ठिकाणी सुरू आहे. 2 मुली जास्त दुखापत होते म्हणून त्यांना खाजगी रुग्णालयात आम्ही हलवलं आहे. त्या ठिकाणी देखील त्या स्टेबल आहे. सर्वांचं त्या ठिकाणी पूर्ण तपासणी होऊन त्यानंतरच त्यांना उपचारानंतर घरी जाऊ देण्यात येईल. आम्ही त्यांच्या प्रकृतीवर लक्ष ठेवून आहोत आणि बसचे जे काही त्या ठिकाणी ड्रायव्हर असतील त्यांनी काही त्यांच्या चुकीमुळे त्या ठिकाणी अपघात घडला असेल तर त्याची चौकशी मी महामंडळाचे ST महामंडळाचे निरीक्षक आणि त्यांचे डेपो मॅनेजर यांना कळवलं आहे की तात्काळ ती पाहणी करा आणि त्याप्रमाणे तात्काळ त्यांच्यावरती वाहक चालकावरती गुन्हा दाखल करा आणि पुढील कारवाई करा असं त्यांना सूचित केलेलं आहे आणि सर्व विद्यार्थ्यांच्या प्रकृतीवर आम्ही लक्ष ठेवून आहोत. धन्यवाद.